वरळीच्या एन एस सी I डोममध्ये शिवसेनेचा मेळावा. मुख्यमंत्री eknath shinde मार्गदर्शन करणार. शिवसेनेच्या उमेदवारांची यादी जाहीर होणार. सिल्व्हर ओकवर आज महाविकास आघाडीतल्या नेत्यांची बैठक. बैठकीसाठी वंचितला आमंत्रण नाही. जागा वाटपावर अंतिम निर्णय होणार. शिवतीर्थावर मनसे नेत्यांची महत्त्वाची बैठक. अमित शहांच्या भेटीबाबत नेत्यांशी चर्चा करणार. uddhav thackeray कोल्हापूर आणि सांगली दौऱ्यावर. कोल्हापुरात छत्रपती शाहू महाराजांची भेट घेणार तर सांगलीत चंद्रहार पाटलांसाठी घेणार सभा. खासदार उदयनराजे भोसले तातडीनं दिल्लीला रवाना. दिल्लीमध्ये दाखल. उमेदवारीबाबत अमित शहांसोबत करणार चर्चा. सूत्रांची न्यूज एटीन लोकमतला माहिती. काँग्रेस राज्यात अठरा जागा लढणार. काँग्रेसच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब. आज उमेदवारांची नावं जाहीर होण्याची शक्यता. आमच्याकडे तिसऱ्या टर्मच्या पहिल्या शंभर दिवसांचा प्लॅन तयार. नेटवर्क एटीनच्या रायझिंग भारत समिटमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं महत्त्वाचं विधान. मोदींच्या गॅरंटीला जाहिरातीची गरज नाही. देशातील जनतेचा मोदींच्या गॅरंटीवर विश्वास. पंतप्रधान मोदींचा विरोधकांवर हल्लाबोल. आणि दोन हजार चौदा पूर्वीचं सरकार देशातील भ्रष्टाचार लपवण्यात मग्न होतं, मात्र आता आमच्या सरकारच्या काळात भ्रष्टाचाऱ्यांवर मोठी कारवाई. पंतप्रधान मोदींचा विरोधकांना टोला. वेळ झाली आणखीन एका ब्रेकची. बघत रहा न्यूज एटीन लोकमत.